पुढची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, पीक विमा द्यावा, सोयाबीन, कापूस याची भाववाढ करावी यासह आणखी काही मागण्यांसाठी रविकांत तुपकर आज शेकडो शेतकरी घेऊन मुंबईमध्ये दाखल झाले. अरबी समुद्रामध्ये सोयाबीन आणि शेतीचा सातबारा बुडवणार आणि आम्ही कर्जमुक्त झाल्याची घोषणा करणार असं त्यांनी म्हटलंय. आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्याचा तुपकरांचा प्रयत्न आहे. यापूर्वीच काल बुलढाणा पोलिसांनी रविकांत तुपकरांना आंदोलन न करण्यासंदर्भात नोटीस बजावली होती. मात्र अशा नोटीसला आपण भीक घालत नाही, आपण आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका तुपकरांनी घेतलेली आहे.
तर काय सांगाल, आंदोलन करण्याची भूमिका तुमची ठाम आहे, पण त्याआधीच पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लागलेला आहे. ज्या ज्या ठिकाणाहून शेतकरी मुंबईच्या दिशेने निघाले त्या ठिकाणी पोलिसांकडून अडवणूक केली जाते. आंदोलनाची भूमिका ही ठाम असणार आहे का?
तुमच्यापेक्षा इंग्रज परवडले अशी म्हणायची वेळ यांनी आमच्यावर आणू नये. आम्ही काय करायला आलोय? आम्ही काय कायदा हातात घ्यायला आलोय? आम्ही आमचा शेतकरी सगळे हक्क मागायला आलेलो आहेत. आमचं म्हणणं एकच आहे की सोयाबीनचे दर पडलेले आहेत, सरकारनं पूर्ण सोयाबीन खरेदी केली नाही. प्रति क्विंटल उत्पादन खर्च 7,500 रुपये एका क्विंटलचा आहे, बाजारात भाव 3,500 3,750 रुपये आहे. कापसाचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च 8,000-8,500 रुपये, बाजारामध्ये भाव हा 6,500-7,000 रुपये. म्हणून 3,000 रुपये भाव फरक प्रति क्विंटल आम्हाला द्या. सरकारनं कर्जमुक्तीचं आश्वासन निवडणुकीवेळी दिलं होतं, ते आम्हाला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, आम्हाला कर्जमुक्त करा. ऊसाला एक रकमी FRP द्या, दूध, कांदा आणि धान उत्पादकांना मदत द्या. आम्ही आमचा हक्क मागायला आलेलो आहे. पोलिसांनी आडवाआडवीचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना सरळ सांगू, आम्हाला पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या घाला, आम्हाला मारून टाका, रक्ताचे पाट वाहू द्या, पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. आम्ही काही वेगळं करणार नाही. सातबारे आमचे कर्जाचे अरबी समुद्रात बुडवणार आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार. जेव्हा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, अशी आमची भूमिका आहे.
राज्य सरकारच कुठेतरी पोलिसांच्या माध्यमातून दबाव तंत्र करतं.
100% हे सगळे police अधिकारी राज्य सरकारच्या इशाऱ्यावर चालत असतात. सांग पाटला कायली उपटपळाटी पेर गहू. त्यांनी सांगितलं घाला गोळ्या, घाला गोळ्या. त्यांनी सांगितलं अडवा यांना, अडवा. आता एवढे police इथं लावले जसं काही आम्ही म्हणजे अजमल कसाबच्या टोळीत काम करतोय. आम्ही काय दाऊदच्या टोळीत काम करतो का? आम्ही काय अरुण गवळीच्या टोळीत काम करतो का? अरे आमच्या बापाच्या घामाचा दाम मागतोय. उलट सरकारने आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती, आमच्याकडे चर्चेला यायला पाहिजे होतं की सांगा शेतकऱ्यांना तुमचं काय म्हणणं आहे. हे सोडून देता आणि शेतकऱ्यांवर गोळ्या चालवणं, police अंगावर पाठवणं खपवून घेतल्या जाणार नाही. आम्ही मरण्याच्या तयारीनं आलेलो आहे, आम्ही शहीद व्हायच्या तयारीनं आलेलो आहे.
पोलिसांनी कितीही अडवणूक केली तरी आंदोलनाची आमची भूमिका ठाम आहे. आम्ही पोलिसांनी गोळ्या घातल्या तरी देखील आम्ही मुंबईत जाण्याचा इशारा जो आहे तो रविकांत तुपकर यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता हा मोर्चा पुढे कुठपर्यंत जातोय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Cameraman Manoj sir, Nikesh Shardul, Pudhari news, Panvel.